शेतकरी, कामगार, युवकांसह सर्वच समाज घटकांच्या अपेक्षापूर्तीसाठी राज्य शासन काम करत असून महाराष्ट्राला अधिकाधिक समृद्धीकडे नेण्यासाठी या प्रयत्नांमध्ये सर्वांचा सहभाग आवश्यक आहे. रोजगार निर्मिती, उद्योग क्षेत्रातील गुंतवणूक यामध्येही भरीव वाढ झाली असून दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पर्यंतच्या देशाच्या पाच ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था साध्य करण्याच्या उद्दिष्टाशी अनुरूप अशी राज्याची एक ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था साध्य करण्याचे महत्त्वाकांक्षी ध्येय आपण ठेवले आहे, असे प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी केलं. यावर्षीच्या पहिल्या विधिमंडळ अधिवेशनाची सुरुवात संयुक्त सभागृहात राज्यपाल बैस यांच्या अभिभाषणानं झाली. यावेळी त्यांनी राज्य शासन करीत असलेली विविध विकास कामं आणि ध्येय धोरणांचा आढावा घेतला. विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळाचे सदस्य तसंच दोन्ही सभागृहांचे सदस्य उपस्थित होते. राज्यपाल बैस म्हणाले की आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह समाजसुधारकांनी घालून दिलेल्या आदर्शानुसार राज्य शासन काम करत आहे. कुणबी नोंदी असलेला अभिलेख शोधण्यासाठी आणि मराठा समाजातील पात्र व्यक्तींना मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया निश्चित करण्यासाठी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती गठीत करण्यात आली होती. त्यानुसार मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीची प्रमाणपत्र देण्यात येत आहेत. मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्याचं काम राज्य मागासवर्ग आयोगाकडे सोपवण्यात आलं होतं. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी शासन आवश्यक त्या उपाययोजना करत आहे. मराठा कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी समाजातील पंच्याहत्तर गुणवंत विद्यार्थ्यांसाठी परदेशी शिक्षणासाठी महाराजा सयाजीराव गायकवाड शिष्यवृत्ती योजना सुरू केली आहे. सारथी संस्थेच्या नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई, लातूर, नागपूर, पुणे विभागीय व उपकेंद्र कार्यालयाच्या बांधकामासाठी प्रशासकीय मान्यता दिली आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत सतरा हजार पाचशेपेक्षा अधिक मराठा समाजातील लाभार्थ्यांना त्यांच्या व्यावसायिक कर्जाकरिता व्याज परतावा म्हणून तीनशे बत्तीस कोटी रुपये वितरित केले आहेत, असंही राज्यपाल बैस यांनी सांगितलं. दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांगांच्या दारी या मोहिमेत अठ्ठावीस जिल्ह्यांचा समावेश असून पंच्याऐंशी हजारांपेक्षा अधिक दिव्यांगजनांना लाभ झाला आहे. विविध गृहनिर्माण संस्थांना शासकीय जमिनी देताना दिव्यांगजनांसाठीचे आरक्षण तीन टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत वाढवले आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना अंतर्गत एकाकी वृद्ध व्यक्ती, विधवा आणि दिव्यांग व्यक्ती यासारख्या पंचेचाळीस लाख लाभार्थ्यांसाठीच्या आर्थिक सहाय्यात एक हजारावरून पंधराशे रुपये इतकी वाढ केली आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत राज्यातील पासष्ट वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी तीन हजार रुपये एकवेळी एक रकमी आर्थिक सहाय्य देण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला आहे. पंच्याहत्तर वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना एस टी महामंडळाच्या बसमधून मोफत प्रवास, महिला सन्मान योजनेत तिकिटाच्या दरामध्ये पन्नास टक्के सवलत देण्यात येत आहे. पिवळ्या व केशरी शिधापत्रकाधारक कुटुंबांमध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी त्यानंतर जन्मलेल्या मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू केली आहे. पर्यटन क्षेत्रात महिलांच्या सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी महिला केंद्रित पर्यटन धोरण आखले आहे, असेही त्यांनी सांगितले. विविध सण उत्सवांच्या वेळी राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियमाअंतर्गत येणाऱ्या लाभार्थ्यांना तसंच शेतकरी आत्महत्या प्रवण चौदा जिल्ह्यांमधील दारिद्र्य रेषेवरील शेतकऱ्यांना आनंदाचा शिधाचं वितरण केलं. शासन आपल्या दारी उपक्रमाचा लाभ दोन कोटींपेक्षा अधिक लाभार्थ्यांना झाल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यपाल रमेश बैस म्हणाले की महाराष्ट्र राज्य गुंतवणुकीत आघाडीवर आहे, तसेच देशाच्या एकूण निर्यातीत आघाडीवर आहे. यावर्षी सामूहिक प्रोत्साहन योजनेअंतर्गत एकसष्ट हजार पाचशे शहात्तर कोटी रुपये इतकी गुंतवणूक असलेले पंच्याहत्तर प्रकल्प मंजूर केले असून त्यामुळे त्रेपन्न हजारांपेक्षा अधिक रोजगाराच्या संधी निर्माण होतील. राज्यात पासष्ट हजार पाचशे कोटी रुपयांची थेट परकीय गुंतवणूक झाली आहे. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये दावोस इथं झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये तीन लाख त्रेपन्न हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेचे सामंजस्य करार केले असून त्यामुळे राज्यामध्ये दोन लाख रोजगाराची संधी निर्माण होतील. राज्यानं महाराष्ट्र राज्य निर्यात प्रोत्साहन धोरण दोन हजार तेवीस व एकात्मिक शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस दोन हजार अठ्ठावीस जाहीर केला आहे. राज्याला हरित हायड्रोजन व त्याचे तत्सम पदार्थ निर्माण करणारे आघाडीचे राज्य बनवण्यासाठी हरित हायड्रोजन धोरण दोन हजार तेवीस जाहीर केले आहे.